कृषी विभागाकडे माझी मागणी आहे, माननीय कोकाटे साहेब इथं आहेत, उत्तरामध्ये तुम्ही कर्जमुक्ती जर केली तर माननीय मंत्री महोदय तुमचं नाव हे अजरामर होईल. वित्त विभागाकडे जेव्हा फाईल जाईल तेव्हा जाईल, पण कधी कधी असा निर्णय घ्यावा लागतो, आपल्या छातीवर दगड ठेवून घ्यावा लागतो. कर्जमुक्ती आत्ताची आवश्यकता आहे आणि कर्जमुक्ती देण्यासाठी आज प्रश्नोत्तरामध्ये जे उत्तर विभागाने दिलंय ते मला काही योग्य वाटत नाही. कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये माझी आपल्याला सूचना आहे.
अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचे पैसे बुडवणे यापेक्षा पाप काय असू शकतं? अध्यक्ष महाराज, आज 2023-24 राष्ट्रीय कृषी विकास योजनेचं थेंब म्हणजे प्रति थेंब अधिक पीक पैसे दिले नाही. राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण प्रकल्पाचे 23-24 चे पैसे दिले नाही. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना 23-24 मधले सर्वसाधारण प्रवर्गाचे पैसे दिले नाही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत कुशल कामाचे पैसे दिले नाही. आणि म्हणून माझे अध्यक्ष महाराज आपल्यालाही आग्रहाची सूचना आहे की आपण आवश्यक असेल तर निर्देश द्यावे, पण कृषी क्षेत्रातल्या अनुदानाचे पैसे हे एखादा वर्ष 6 महिने मी समजू शकतो, पण 2-2 वर्ष शेतकऱ्यांना अटकवणं हे साधारण काम नाही, तर हे पाप आहे असं समजणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून कृषी मंत्री महोदयांना, दादासाहेब तुम्ही कृषी मंत्री राहिले आहात आणि शिक्षण विभागाचं कार्य तुमच्याकडे आहे, तर फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ नका, आपल्या सहकार्यांना सुद्धा अशा पद्धतीचं शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. मुद्दे आहे अध्यक्ष महाराज की मंत्री महोदय पीक विमा 1 रुपयात द्या की 10 पैशात द्या की पहिल्याच्या काळात द्या, एक तांब्याच्या पैशात द्या, याचा काही संबंध पीक विम्यात येत नाही. आता हा GR साहेब तुम्ही खूप बुद्धिमान आहे, वकील आहात, असं का वागलात? मीही काही वर्ष मंत्री होतो, थोडंसं समजतं ना, पण पण अहो तुम्ही शेतकऱ्यांवर अन्याय कसा करणार? आणि मी दुसरा प्रश्न पुन्हा विचारतो, स्पष्ट आहे हा GR आहे अध्यक्ष महाराज, हा मी तुम्हाला देतो, तुम्हीही वकील आहात, ते वकील आहे, आणि मी रजिस्ट्रेशन केलं नाही पण मी LLB आहे, ठीक आहे. आता अध्यक्ष महाराज या ठिकाणी शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये दर्शविण्यात आलेल्या बाबी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही बाबीवर विशेष मदत देण्याबाबत अत्यंत निकडीच्या प्रकरणात संबंधित प्रशासकीय विभागाने योग्य त्या समर्थनासह मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करा. हे तिन्ही GR आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, पीक विम्यामध्ये हे बसणार नाही. मंत्री महोदय, आपण एक संवेदनशील अतिशय उत्तम मंत्री आहात, आपल्याकडून अशा उत्तराची अपेक्षा नाही. हे ब्रीफिंग करायला येतात की नाही, हे जर बाहेर लाय डिटेक्टर लावलं ना तर अर्धे लोक कसे खोटे बोलतात मलाही अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही सांगू नका चुकीचं ब्रीफिंग. तुम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही? आणि तुम्ही पीक विमा काय सांगतो, त्याची अर्धा तास येणार आहे. पीक विम्याच्या अजून चंद्रपूर जिल्ह्याचे 73 कोटी दिले नाही. आयुक्तांनी एक पत्र दिलं, मागे घेतलं, म्हणाले हे 73 कोटी पीक विम्याचे दिले तर आमच्या अंगावर जास्त बोजा होईल. अरे अन्न खाताना दाबून खाता आणि पैसे देताना तुम्हाला बोजा वाटतो. आणि कालच मी वाटलं 2,90,000 कोटी पगार आणि निवृत्ती वेतन व्याजावर खर्च करतो आणि यांना 10-20 कोटी देताना तुम्हाला दिवसाही चांदणे दिसतात का? तुमच्याकडून अपेक्षा आहे आशिषजी. आणि तुम्ही आत्ता मदत केली नाही, उत्तर चुकीचं दिलं तरी मी पिच्छा तर सोडणार नाही. जेव्हा जेव्हा संधी भेटल तेव्हा अर्धा तास चर्चा आणेन, पुरवणी मागण्यावर तोच मुद्दा मांडेन, देऊन टाका पैसे, चुपचाप विषय संपवून टाका, सोडणार तर नाही.